नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना बाहेर छान असं ऊन पडलं होतं, मस्त एकदम कडक कडक. आत्ता वाजले ते सकाळचे 9:30. आणि काय झालं, रुद्रांशला आज लवकर शाळा होती 9 वाजताच. मग लवकर उठून नाश्ताच केला, फक्त त्याला टिफिन दिला आणि बाकीची काम आहे अजून, स्वयंपाक वगैरे राहिला आहे, पण कपडे वगैरे झालीत. तर ऊन होतं तर म्हटलं चला त्याला शाळेत सोडून आले. माझ्या लक्षात आलं की आपल्या बाजरीला थोडेसे सोंडे लागलेले आहेत, तर एवढं ऊन पडलं आहे चांगलं, म्हणून मग म्हटलं चला वाळायला तरी घालावं बाहेर. तर एवढं कडक ऊन होतं ना खरंच सकाळचं, म्हणजे मी त्याला 9ला शाळेत सोडायला गेले होते तेव्हासुद्धा एवढं कडक ऊन होतं ना, तर खूपच जास्त ऊन आहे. म्हणून मग म्हटलं चला घालावं. तर आज मी घातली आहे पिवळी साडी. आजचा रंग आहे पिवळा, दिवस आहे चौथा. तर अशी साधीच घातली, कारण आता दिवसभर कसं नाही जमत आपल्याला एवढं. तर बघा कशी वाटली साडी नक्की सांगा. आणि केस धुतलेत, गुरुवार होता ना. तर ही ज्वारी होती थोडीशी, तर तिला पण म्हटलं जरा ऊन द्यावं म्हणून मग ती पण ठेवली. आणि एका बाजूला ती ठेवली, त्याच्यात थोडंसं अशा पाकोळ्यासारखं होतं, तर जरा उन्हाला ठेवली म्हणजे कसं थोडेसे किडे तरी मरतील. तर इथं पुढं पण मला झाडायचं होतं. आज सकाळी झाडताच आलं नाही, कारण रुदूला लवकर जायचं होतं ना, त्यामुळं मग राहिलं झाडायचं. तर म्हटलं पहिलं पुढचं झाडून घ्यावं, कारण इथं आम्हाला नाश्ता करायचा होता, नाश्ता नव्हता केला. तर म्हटलं चला पुढंच करूया आज नाश्ता. म्हणजे छकुलीला बोलवलं नाश्त्याला, तिला म्हटलं की करूया आपण दोघीजणी नाश्ता. तर रुदू पण सकाळीच गेला, माझ्या जोडीला पण कोण नव्हतं. म्हटलं मग चला नाश्ता करूयात दोघीजणी, म्हणजे तिघीजणी, सई पण आहे आमच्यात. तर तिथं कोपऱ्यात तुम्हाला त्या दोन पिशव्या दिसतात ना छोट्या प्लॅस्टिकच्या, तर त्या माती त्याच्यात. त्यांचं ना गणपती बसले तेव्हापासून चालले गणपती बनवायचं, त्यांनी त्याच्यासाठी ती माती आणली, अगोदर पण आणली, चांगला घाट घातला होता त्यांनी, पण काय त्यांनी ते केलं नाही. त्यांना म्हटलं अहो फेकून द्या फेकून, पण ते काय दोघं जण बाप लेकं काय ऐकते नाही, आम्हाला बनवायचं आहे आम्हाला बनवायचं आहे. ते एका साईडला ठेवले. आणि हे जे बॉक्स आहे ना ते टाकून नाही दिलं, कारण काय होतं तिकडून एका साईडनी पाऊस आला ना तर मग कांद्याला असं आपला आडुसा म्हणून लावते मी, त्यामुळं मग ठेवलं आहे तिथं. म्हटलं कसं कधी पण वेळेला काय काय वस्तू लागतात, त्यामुळं ठीक आहे. आणि हे पाळण्यावरती आहे आमच्या आहोंचं जर्किंग, ते बरं पडतं तिथं ठेवलं ना तर पाऊस येत असलं तर पटकन द्या तरी येतं सकाळचं. तर म्हटलं लोगो हात चला लगेच, म्हणजे सकाळी सकाळी सगळं झाडायची कामं झाली ना मग काही एवढं वाटत नाही. तर मग म्हटलं आता बाहेर पण झाडून घ्यावं जरा.
बाहेर झाडायला एवढं नाही आहे, म्हणजे झाडायला खराट्याने झाडायला असतं भरपूर, पण आपलं झाडूने पुढं थोड्याशा फरशा टाकल्यात ना तेवढंच झाडायला असतं. आणि ऊन बघा ना, तुम्हाला कळत असेल की बघा ना किती कडक ऊन पडलं आहे. एवढं ऊन आहे ना. आता रुदूला ना मला 1:30 वाजता आणायला म्हणजे जायचं आहे. बाबा जात असतात आपले ते, पण बाबा म्हटले की आज मला जरा बाहेर जायचं आहे, तर मग तू जा आणायला. तर म्हटलं हां ठीक आहे. मग दुपारी त्याला 1:30 वाजता पण मी आणायला गेले नाही, एवढं ऊन होतं ना, पार <laughs> अक्षरशः पार घाम घाम, लय कडक ऊन होतं. तर इथं ना मी शेजारी मुलं आहेत ना, हायस्कूलची ती, त्यांना म्हटलं की तुम्हाला नाही का रे सकाळची शाळा, रुदुल्यांना तर सकाळची शाळा आहे. तर मग ती मुलं म्हणत होती की नाही नाही आम्हाला नाही आहे, कारण हायस्कूलचा टायमिंग पण वेगळा असतो आणि ही कसं आपलं इथं ऋतू आपलं marathi शाळेला आहे, पहिलीला आहे आणि ही 7वी 8वीची मुलं असतात, त्यांचं टायमिंग वेगळं आहे. तर मग मी बोलत होते त्यांच्या संग आणि छकुलीला पण आवाज देत होते आणि सई छकुलीकडंच होती. मग म्हटलं ती तिकडं आहे तोपर्यंत निदान झाडून तर घ्यावं, कारण तिचं लई मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड असती, नाही तर कचऱ्यातच खेळल, झाडूच म्हणून दे मला झाडायचं आहे. तर मग झाडून घेतलं आणि छकुलीला आवाज देत होते की म्हटलं चला. आणि मला ना खूप भूक लागली होती, कारण सकाळी थोडं तर खायची सवय ना, पण आज खालच नव्हतं. मग तिला म्हटलं चल बाई पटकन ये, मला लई भूक लागली आहे. तर मग नंतर ती आली आणि मी आज नाश्त्यात काही रवाच केला होता, अजून दुपारचा स्वयंपाक करायचा राहिला आहे. तर म्हटलं करण दुपारी, ऋतू यायच्या अगोदर म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घेऊ. आणि चिकू दादांनी आम्हाला सकाळी सांगितलं आहे का मी शाळेत सोडायला गेलते ना, तर मी निघाले तर पळत आला माझ्या मागं परत आणि म्हणतो की स्मिता दीदी दुपारचं जेवायला थांबार का, आपण एकत्र जेवू. तर म्हटलं ठीक आहे ठीक आहे. आणि कसं आता सवय लागली ना असं एकत्र जेवायला, तर बरं वाटतं असं आता. तर बघा सईला आहे ना आता समजते, कॅमेरा वगैरे चालू केला ना की लगेच हाय करते आणि छकुली दीदीला पण म्हणते हाय कर आणि बघा लाईक कर. <laughs> मुलांना ना म्हणजे किती समजतं बघा ना, एकदा आपण काही चालू केलं की बरोबर त्यांना असं समजतं, लाईक कर. मला पण म्हणती का आई तू पण सांग असं लाईक करायला. <laughs> तर ती करीत होती. आणि सईची अजून आंघोळ नाही झाली, कालचाच ब्ल्यू कलर घातला आहे तिने. सकाळी सकाळी ऋतूचं आवरायचं होतं, मग तिला तसंच ठेवलं. आता 9:45 10 झाले असतील. मग छकुलीला पण शाळेत जायचं होतं, मग तिला म्हटलं, तिने पण नाश्ता नव्हता केला, तिला म्हटलं मग ये इकडं, आपण दोघीजणी म्हणजे तिघीजणी करू नाश्ता. तर मग कसं एकत्र जेवायला जरा बरं पण वाटतं ना. आणि सई पण सगळ्यांच्या नादवाद खाते आणि सईला पण असं वाटतं की सगळे म्हणजे एकत्र असल्यावरती जेवायला. आणि ती जोपर्यंत छकुली शाळेत जात नाही ना सकाळची, तिच्याकडंच राहती. आणि बघा कशी म्हणती लाईक कर लाईक कर. <laughs> तिला ना आता बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्या, ते बऱ्याच म्हणजे बऱ्याच कॅमेऱ्यात पण पाहत राहती, चालू असेल तर मला सांगती. तर आमचा आता नाश्ता चालला आहे, तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
तर पहा, नाश्ता झाल्यावरती इथं शेजारीच बाहेर आलो होतो आम्ही. तर सईची बघा किती मस्ती चालली दीदी बरोबर. तर तिचं असंच चालू असते, जोपर्यंत मुली शाळेत जाती नाही ना तोपर्यंत छकुली का थांबल नाही तर नाना का थांबन. आणि ती वरची एक परी दिदी आहे, ती पण येती. बघा <laughs> लगेच लाईक लाईक लाईक, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल पण लाईक करायचं का नाही. काय मुलांचं असंच असतंय. आणि मस्तपैकी खेळत होती छकुली दिदी बरोबर. तर हां, हे जी मेंढरं आहेत ना ती दुपारी ना रुदूला शाळेत आणायला जायचं तर मी निघालेच होते. तर एवढी मेंढरं आली ना, तुम्हाला सांगू का, अक्षरशः मी पहिल्यांदा एवढी मेंढरं बघितली. एवढी पुढं गेली आणि भरपूर आहेत बरं का, पार पूर्ण आता याच्या डबल तर पुढं गेली असतील आणि याच्या डबल पण मागे आहे. तर मला वाटलं संपलं, तर बघा इकडून मागून एवढी अशी मेंढरं येत होती. तर बापरे, एवढी मेंढरं ना म्हणजे मी पहिल्यांदा बघितली बरं का. बऱ्याच जणांनी पाहिली असेल किंवा काय, पण मी पहिल्यांदा एवढी बघितली. आणि मी म्हटलं पण बापरे किती मेंढरं आहेत, म्हणजे भरपूर, म्हणजे पार पूर्ण रस्ताच भरला होता. आणि ही मेंढरं आहे ना आज आहे का आपल्या रस्त्यावरून, ह्या रस्त्यावरून आहे ना 2-3 वेळा तर नक्कीच आली गेली असतील. पण मग मी सईला आतमध्ये ठेवलं होतं की कसं म्हणतात असं मेंढरांपाशी जास्त मुलांना आणती नाही ना, म्हणजे बाहेर वगैरे जास्त मेंढरा असल्यावर. तर मग ती आतमध्येच होती. आणि मी पहिली मेंढर पुढं गेल्या माझ्या लक्षात आलं की म्हटलं चला आपण व्हिडिओ तरी स्टार्ट करा. तर हे धनगराचीच मेंढरं आहे ना, तर असं वाडा वगैरे आमच्या शेतात पण असा वाडा वगैरे बसायचा धनगरांचा. तर ही आहे ती भडूशी गाई. तर चला रुदूला शाळेतून घेऊन येते. तर रुदूला शाळेतून घेऊन आल्यावरती त्याने पण आज येल्लो कलर घातला आहे. तर ते शेजारची आमची दर्शनची मम्मी ती म्हटली इथं मुली दांड्या खेळतात, त्यांचा व्हिडिओ काढ, यूट्यूबला दिसला पाहिजे. तर म्हटलं चला मुलांचं कसं असतं आणि छोट्या छोट्या मुली आहेत पण चाललं होतं. ही आपली मावी पिंक कलरचा तिने फ्रॉक घातला आहे, तर तिला छान वगैरे छान येतात म्हणजे दांड्या वगैरे खेळता. तर ती मुलांना शिकवत होती. तर ह्या दोन मुलींना शिकवलं आणि रुदूला म्हटलं अरे रुदू तू पण खेळ. रुदूला नाही येतो, कधी खेळला पण नाही, पण मग तो मावबरोबर ट्राय करत होता असं खेळायचं तसं खेळायचं. तर म्हटलं त्यांना म्हटलं की दात वगैरे नका एकमेकांचे पाडू. तर खाली बसली ती आपली मयुरी आहे आणि ती तिच्या भावाची मुलगी छोटीशी समू. तर संध्याकाळी मग सगळं आवरलं. आज काही एवढं शूट नाही घेतलं कारण आहे ना रुदूचा डोळा अजून पण बरा नाही आहे.
तर तो हे अगोदर घालायचं होतं ड्रॉप, म्हणजे ड्रॉप तर घातले अगोदर आणि ही एक क्रीम आहे, ऑइलमेंट आहे, ती डोळ्यात घालायला सांगितलेली डॉक्टरांनी झोपायच्या टायमाला. तर आधी एवढा रडला ना, खूप रडला तो की नको नको, डोळे खूप दुखतात. आणि काय झालं काय नो, 2-3 दिवस झालेत पण अजून डोळ्यांना फरक नाही आहे. तर डॉक्टरांनी परत 5 दिवसांनी बोलवलं आहे. तर रडत राहतो. तर बळबळ यांनी लई बडबड केली की तुझं डोळा दुखल किंवा आता मी नाही क्रीम वगैरे लावणार. तर मग मग तो ना इथं तोंडातल्या तोंडात म्हणत होता जगदंब जगदंब. आणि बघा यांनी ना ती ऑइलमेंट त्याच्या डोळ्याला म्हणजे डोळ्यात घातली आणि मग एकदम शांत बसला. त्यांनी बडबड केली ना आणि मग म्हणत होता आई खूप दुखते, आई खूप दुखते. तर कसं असतं ना, मुलांना थोडा काही त्रास झाला तर आईवडिलांना खूपच म्हणजे प्रत्येक आईवडिलांना खूपच त्रास होतो जास्तच. तर मला पण आहे ना म्हणजे अजून पण डोक्याला टेन्शन आहे की काय झालं की नाही याच्या डोळा अजून पण फरक नाही आहे. सकाळी पण म्हणत होता डोळा दुखतोच आहे, संध्याकाळी पण. तर बघू आता डॉक्टरांनी परत बोलवलं आहे, काय होते काय माहिती. तर चला मग मी 10 वाजले, मी ना आज 7 वाजता जेवले होते, 7:15ला. तर मग 10 10:30 झाले होते, जरा भूक लागायला लागलेली म्हणून मग दूध आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेतलं होतं. तर कसं आहे, आज एवढं काही शूट घेतलं नाही. रुदू आल्यावरती झोपला होता, डोळा दुखत होता म्हणून. आणि मला पण म्हटलं त्याचा डोळा कधी बरा होतो काय माहिती. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. Like, share, subscribe. Bye.